भरलेलं पॉपलेट, वाव, वरून छान क्रिस्पी आणि आतून हिरव्या मसाल्याने स्टफ केलेलं हे पॉपलेट माझी एक फेवरेट रेसिपी आहे. आज तीच रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी 3 पॉपलेट स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याला एका साईडला काप आणि एका साईडला पॉकेट करून घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ, 1 चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट किंवा घरी जे काही तुम्ही लाल तिखट वापरता ते. त्याचबरोबर चिंचेचा कोळ 3 चमचे. हे आपण सगळं माशांना लावून घेणार आहोत. दोन्हीही बाजूने जिथे आपण काप केलेला आहे तिथे आणि जिथे आपण पॉकेट्स केलेला आहे तिथे अशा पद्धतीने व्यवस्थितपणे कोट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने तिन्ही माशांना हा मसाला छान लागलेला आहे. आता आपण बघूया हिरवा मसाला कसा बनवायचा. त्यासाठी ओलं खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण, 1 चमचा बडीसोप आणि 1 मिरची हे आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये छान ग्राइंड करून घेऊया. त्यानंतर हा जो ग्रीन मसाला आहे तो पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून आपल्याला 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवर छान परतून घ्यायचा आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणा पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ हे टाकून आपल्याला हा जो हिरवा मसाला आहे तो छान परतून घ्यायचा आहे. जोवर आपला हा जो मसाला आहे तो एकसंध एक गोळा होत नाही तोपर्यंत. त्यानंतर आपण हा मसाला एका प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवूया. हे पहा, आता आपला हा हिरवा मसाला आहे तो छान रेडी झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. पॉपलेटच्या वरच्या कोटिंगसाठी अर्धी वाटी रवा, 2 चमचे तांदळाचं पीठ, पाव चमचा मीठ, थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला टाकून आपण हे मिक्सचर तयार करून घेऊया. 10 ते 12 पाकळ्या लसूण, 2 इंच आलं आणि 1 मिरची घेतलेली आहे, ते आपण छान ठेचून घेऊया. ठेचून घेतलेली ही जी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ती आपण मॅरिनेट केलेल्या पॉपलेटला दोन्ही बाजूने लावून घेऊया. त्यानंतर आपण आपला जो थंड झालेला हिरवा मसाला आहे तो आपण याच्यामध्ये भरून घेऊया. हे बघा, इथे जिथे आपण कट केलेला आहे तिथे अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण जिथे पॉकेट्स केलेले आहे तिथे हा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. या पॉकेट्समध्ये बऱ्यापैकी मसाला राहतो, जवळपास 2 ते 3 चमचे इतका. त्यानंतर हा प्रेस करून झाल्यानंतर आपला जो एक्स्ट्राचा जो मसाला बाहेर येईल तो आपल्याला अशा पद्धतीने काढून तो वरच्या तोंडाच्या बाजूला लावून घ्यायचा आहे दोन्ही बाजूने. आणि हे पहा, अशा पद्धतीनेच मी 3 पॉपलेटला मसाला भरून घेऊया. पॉपलेटला करायचं आहे आता रव्याचं कोटिंग. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बघा, आपलं रव्याचं कोटिंगही कंप्लीट झालेलं आहे. आता आपण याला करणार आहोत फ्राय.
मीडियम फ्लेमवर आपल्याला या फिशला फ्राय करायचं आहे. जवळजवळ 4 मिनिट आपल्याला या फिशला फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला पलटी करून दुसऱ्या बाजूनेही 4 मिनिट फ्राय करून घेऊया. हे पहा, कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि आपण जो स्टफ केलेला हिरवा मसाला आहे तोही यातून बाहेर निघालेला नाही आहे. त्यामुळे मी जे रवा आणि तांदळाच्या पिठाचं जे प्रमाण दिलेलं आहे ते तुम्ही देखील व्यवस्थित घ्या. आता याला आपण 4 मिनिट झाल्यानंतर याला काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण उरलेले 2 आपले स्टफ पॉपलेट फ्राय करून घेऊया, दोन्ही बाजूने 4 आणि 4 मिनिट, आणि आपली भरलेलं पॉपलेट ही रेसिपी तयार आहे. तुम्ही देखील घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.